काय झाडी, काय डोंगार, काय हाटील म्हणून गल्लीपासून दिल्लीपर्यंत चर्चेत असलेल्या शहाजी बापूंचे चक्क भाजपचा म्हणजेच मोदींचा पदाधिकारी पाय धुवून पाणी पिणार आहे. त्यानं तसा पण केलाय. आता तुम्ही म्हणाल हे प्रकरण नेमकं काय, तर ते मी तुम्हाला समजावून सांगते, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. त्याचं झालं असं की Solapur चे प्रसिद्ध आणि शिंदे गटाचे फेमस नेते म्हणजे शहाजीबापू पाटील. शिंदे गटाचे आमदार जेव्हा गुवाहाटीला गेले होते तेव्हा तिथला शहाजी बापूंचा काय झाडी काय डोंगार काय हाटील हा डायलॉग फेमस झाला होता. पण आता याच शहाजी बापूंचे पाय धुवून ते पाणी पिणार असल्याचा पण भाजप पदाधिकाऱ्यांनी केलाय. डॉक्टर विजय बाबर असं या पण करणाऱ्या भाजप पदाधिकाऱ्याचं नाव आहे. बाबर हे भाजपचे Solapur जिल्हा सचिव आहेत. आता त्यांनी हा पण का केलाय, तर दुष्काळी सांगोला तालुक्यातील माण नदीमध्ये टेंभू उपसा सिंचन योजनेतून 600 MCFT पाणी सोडण्यास मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे लवकरच माण नदीत पाणी येणार आहे आणि याच माण नदीच्या पाण्याने आमदार शहाजी पाटील यांचे पाय धुवून पाणी पिणार असल्याचं डॉक्टर विजय बाबर यांनी जाहीर केलंय. खरं तर माण नदीत पाणी सोडण्याच्या मागणीसाठी विजय बाबर यांनी अनेक आंदोलनं केली आहेत, मेळावे घेतले. सांगोला तहसील कार्यालयासमोर तर त्यांनी 200 जनावरांना सोबत घेऊन 27 दिवस उपोषणही केलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागणीनंतर आमदार शहाजीबापू पाटलांनी टेंभू योजनेतून माण नदीत पाणी सोडण्यासाठी सरकार दरबारी प्रयत्न केले आणि त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं. म्हणूनच की काय माण नदीत पाणी सोडण्याचा नुकताच शासन निर्णय झालाय. त्यामुळे आता माण नदीत टेंभूचं पाणी येण्याचा मार्ग मोकळा झालाय. पाणी आल्यानंतर माण नदीवरील 17 बंधारे भरणार आहेत आणि याचा नदीकाठच्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे आमदार शहाजीबापू पाटलांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या उपकाराची उतराई म्हणून माण नदीच्या पाण्याने त्यांचे पाय धुवून तेच पाणी पिणार असल्याचं भाजप पदाधिकारी डॉक्टर विजय बाबर यांनी जाहीर केलंय. आणि त्यांच्या याच वक्तव्याची आणि त्यांनी केलेल्या या पणाची Solapur जिल्ह्यात तुफान चर्चा सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.